तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 11 ऑक्टोबर 2024 रोजी Mhadaच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ 2264 घरांची लॉटरी जाहीर केली होती. त्याची जाहिरात प्रसिद्ध केलेली होती आणि ऑक्टोबरपासून ते आज तागायत याची ऑनलाईन प्रक्रिया कुठेतरी सुरू होती आणि मागील काही दिवसानंतर आपण पाहिलेलं आहे की याची फायनल ड्राफ्ट लिस्ट जाहीर झालेली आहे आणि याची अंतिम जी काही प्रारूप यादी ती सुद्धा जाहीर झालेली असल्यामुळं आता सगळ्यांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे याची सोडत कधी होणार आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की नेमकं जे काही सोडतीची तारीख आहे ती सुद्धा ठरवलेली आहे. याची सोडत मित्रांनो उद्या अर्थात 5 फेब्रुवारी 2025 रोजी काढली जाणार आहे. आता या संदर्भातले महत्त्वाचे डिटेल्स काय आहेत हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही Mhadaची सोडत काढली जाणार आहे मित्रांनो, कोकण मंडळाची काढली जाणार आहे, ती ठाणे, वसई विरार, टिटवाळा, शिळफाटा, कल्याण, डोंबिवली, पनवेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती, जी 4 योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आपण पाहिले की त्याच्यामध्ये Mhada गृहनिर्माण योजना पहिली आहे, दुसरं 20% सर्वसमावेशक योजना, तिसरं 15% सामाजिक योजना आणि चौथं Mhada भूखंडाची योजना, अशा 4 योजना या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. आणि Mhadaची जवळजवळ 11,000 घरांची प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य ही योजना वेगळी जाहीर केली होती. आता उद्या जी काही सोडत होणार आहे ती 2264 घरांसाठी होणार आहे. आपण पाहिले मागच्या व्हिडिओमध्ये की नेमकं यासाठी जे काही प्राप्त अर्ज आहेत ते 24,911, अर्थात जवळजवळ 25,000 अर्ज या लॉटरीसाठी प्राप्त झालेले आहेत. त्याच्यापैकी सर्वात जास्त प्रतिसाद मिळालेला आहे तो म्हणजे 20% सर्वसमावेशक योजना. या अंतर्गत जी काही खाजगी विकासकांची घरे उपलब्ध करून दिलेली आहेत त्या घरांना मात्र खूप चांगला उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. अर्थातच 20% योजनेअंतर्गत या लॉटरीसाठी जवळजवळ 594 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि या 594 घरांसाठी जे काही अर्ज आलेत मित्रांनो ते आलेले आहेत 23,574, म्हणजे फक्त 550 घरांसाठी 23,574 अर्ज दाखल झालेले आहेत. आणि म्हणून कुठेतरी 20% सर्वसमावेशक योजनेला उदंड असा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरी योजना होती मित्रांनो 15% सामाजिक योजना. आता 15% सामाजिक योजना मात्र हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाहीये. याच्यामागे बरीच कारणे आहेत मित्रांनो. मागील काही अनुभव पाहिले तर खूप वेगवेगळे बेकार अनुभव आहेत आपल्या विजेत्यांचे किंवा ज्यांना घर लागलेले आहे अशांचे खूप अनुभव वाईट वाईट आहेत. ते मी तुम्हाला कधीतरी सांगणारच आहे, कारण जे काही गोदरेजचा प्रकल्प आहे पनवेलचा 15% सामाजिक योजनेचा, त्या प्रकल्पातील जे कोणी विजेते आहेत मागील लॉटरीतील विजेते यांना खूप मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागला आहे. अनेकांनी मला फोन करून सांगितलं, अनेकांनी मेसेज करून सांगितले, अनेकांनी ईमेलच्याद्वारे मला संपर्क साधला की सर जी काही पनवेल येथील गोदरेजची 15% योजना आहे तिथे विजेत्यांची फसवणूक झालेली आहे. त्याच्यावर मी लवकरच बोलणार आहे मित्रांनो.
परंतु अशा जर घटना घडत असतील तर त्या योजनेला प्रतिसाद मिळेल का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. म्हणून 15% योजनेला जे काही घरे होती मित्रांनो, त्या घरांची जर संख्या पाहिली तर 825 घरे या योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आली होती आणि या 825 घरांसाठी प्राप्त अर्जांची संख्या आहे फक्त 419, म्हणजे जवळजवळ 450 घरांसाठी फक्त 850 घरांसाठी 425 अर्ज झालेले आहेत. 50% घरे या ठिकाणी रिकामी राहणार आहेत. ही का रिकामी राहणार आहेत मी लवकरच त्याच्यावरती बोलणार आहे. तर यानंतर Mhada गृहनिर्माण योजना, Mhada गृहनिर्माण योजनेअंतर्गत जी काही घरे उपलब्ध करून देण्यात आली होती त्या घरांची संख्या होती मित्रांनो 728 आणि या 728 घरांसाठी अर्ज आलेले आहेत फक्त 435, म्हणजे 850 घरांसाठी 450 अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत, जे म्हाडाची योजना आहे, Mhada गृहनिर्माण योजना आहे. आणि शेवटच्या मित्रांनो Mhada भूखंड योजना. आता म्हाडाची जी काही भूखंडाची योजना आहे ती आपण पाहिले की रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही 117 प्लॉट्स भूखंड उपलब्ध केलेले होते रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, त्याला फक्त 143 अर्ज प्राप्त झालेले आहेत. आणि म्हणून कुठेतरी आता जी काही लॉटरी होणार आहे ती भूखंडासाठी आणि 20% सर्वसमावेशक योजनेसाठी लॉटरी होणार आहे. बाकी ठिकाणच्या घरांची लॉटरी होईल असं सांगता येत नाही, कारण येथील ऑलमोस्ट सगळे विजेते हे विजेते ठरणार आहेत. यानंतरच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार मित्रांनो की नेमकं या ठिकाणी किती जण विजेते ठरणार आहेत ते मी लगेच या व्हिडिओच्या नंतर सांगणार आहे. परंतु उद्या याची सोडत होणार आहे म्हणजे मित्रांनो, ही सोडत जी काय होणार आहे ती उद्या दुपारी अर्थातच 5 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता ही सोडत होणार आहे ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये. आणि या सोडतीसाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे उपस्थित राहणार आहेत आणि यांच्या हस्ते सोडत काढली जाणार आहे. आणि यासाठी जर तुम्हाला या सोडतीसाठी जर हजर व्हायचं असेल तर तुम्ही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती तिथे प्रवेश दिला जाणार आहे. तुम्हाला तुमचं जे काही पैसे भरल्याचे पावती असेल ती घेऊन जायचं आहे, एखादं ओळखपत्र सोबत ठेवा, तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहे आणि तुम्ही लाईव्ह सोहळा सगळा पाहू शकता. आणि जर तुम्हाला ऑनलाईन घरी पाहून म्हणजे घरी बसून जर तुम्हाला हा सोहळा पाहायचा असेल तर त्याचे तुम्हाला मेसेज आलेला असेल, त्या मेसेजमध्ये लिंक दिलेली असेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून किंवा फेसबुकच्या माध्यमातून हा सोहळा लाईव्ह घर बसल्या पाहू शकता. त्याची लिंकसुद्धा मी उद्या सकाळपर्यंत याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल, तुम्ही त्यावर क्लिक करून संपूर्ण सोहळा पाहू शकता. आणि याची सोडतीची जे काही अंतिम जे काही विजेत्यांची यादी मित्रांनो ती उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाणार आहे. अतिशय महत्त्वाचं, ज्यांनी ज्यांनी या लॉटरी जे अर्जदार या लॉटरीमध्ये यशस्वी होणार नाहीत त्यांची जी काही अनामत रक्कम आहे ती 8 फेब्रुवारीपासून त्यांच्या खात्यावर परत करायला सुरुवात केली जाणार आहे. ज्यांनी ज्यांनी या सोडतीमध्ये अर्ज केलेले आहेत सर्व विजेत्यांना आपल्या स्वप्नातील घर मिळो एवढीच RK property न्यूजकडून सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.